तर मित्रांनो, आपल्याला रात्रीमध्ये भरपूर असं काही पाहायला भेटतंय. दोन तीन लेपर्ड गेको जातीच्या पाली भेटल्या, त्याच्यानंतर उल्फ स्पायडर भेटला आणि आपल्याला रेड स्कॉर्पियन भेटलाय, म्हणजे ज्याला आपण विच्चू. खूप विषारी आहे बरं का. आता मी जसं सांगितलेलं ना सुरुवातीला, त्या पाली बिनविषारी आहेत, पण हा विच्चू खूप विषारी आहे. ह्याला काय डिस्टर्ब करायचं नाही. जंगलात आहे ना, जंगलातले प्राण्यांना अजिबात छेडायचं नाही. म्हणजे ह्याला आपण जो पाहताय ना, हा रेड स्कॉर्पियन, हा खूप विषारी आहे. हो का, आता त्याला माझ्याकडे आलेला आहे, पण मी त्याला काय छेडायचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे हे का सांगतोय, व्हिडिओ का दाखवतोय का, तुम्ही जंगलामध्ये येता रात्रीच्या वेळेस, नाईट ट्रॅकिंगला येताना त्यावेळेस असे प्राणी खरंच दिसत पण नाही आणि चावून पण गेलेले असतात. मग अशा टायमाला काय होतं, आपण त्या शोधायचा प्रयत्न करतो आणि असे छोटे छोटे प्राणी आहेत ना, तुम्हाला चावून गेल्यानंतर सुद्धा कळत नाही आहेत. मग त्यावेळेस काय केलं पाहिजे बाबा, जिथं तुम्ही बसताय त्या बसणाऱ्या जागेवरती पहिल्यांदा खात्री करून घ्यायची की बाबा हे तर काही नाही आहे ना, हे तर काय आहे का, तर असं पहिलं पाहायचं. रेड स्कॉर्पियन हा विच्चू इंग्रजीमध्ये खरं तर ह्याला म्हटलं जातं आणि मराठीमध्ये आपल्याला तर साहजिकच माहिती असेल, त्याला विंचू किंवा विच्चू काही ठिकाणी त्याला बोललं जातं. खूप पॉयझन आहे आणि जंगलामध्ये असल्यामुळं खूपच विषारी आहे. आता तो शांत जरी बसलेला असेल ना, तो त्याच्या मुवमेंटमध्ये आहे, त्याच्या रेंजमध्ये आला तुम्ही तर त्यांनी बाईट केला समजा. मग त्यामुळं मला त्याला चावून घ्यायचं नाही आहे. फक्त मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, जंगलामध्ये फिरताय काळजी घ्या, सतर्क राहा. ह्या दिवसामध्ये भरपूर जणांचे मला मेसेज आलेत, दादा आपल्याला नाईट ट्रॅकला जायचं आहे, दादा आपला पावसाळ्यामध्ये जंगलामध्ये जायचं आहे. साहजिकच त्या जंगलामध्ये जा, फिरा, पण रात्रीच्या वेळेस जाताना किंवा जंगलामध्ये जाताना पाय कुठं टाकला पाहिजे, कसा टाकला पाहिजे किंवा कुठल्या प्राण्यांपासून कसं संरक्षण केलं पाहिजे हे नेहमी सांगतो मी. बेसिक नॉलेज तुमच्याबरोबर असून द्या. ट्रेकिंगला जाताय, बेसिक नॉलेज असणाऱ्या माणसांसोबत जावा. हा चावलाच विच्चू असा आपण गृहीत धरू, तर काही करताना तुमच्या कुटुंबातील लेडीज असेल, महिला असेल, मुली असेल, मुलं असतील, छोटी मुलं असतील आणि चावला साप एखादा, चावला विचू, चावला एखादा किडा, तर काय केलं पाहिजे? खूप काय अशा गोष्टी आहेत सांगण्यासारख्या. पण असो, अशा विच्चूला आपण याच ठिकाणी सोडतोय कारण त्याचा आदिवासी इथंच आहे, त्याला काय आपण इथून घेऊन जाणार नाही आहे. काळजी तुम्हाला घ्यायची आहे म्हणून व्हिडिओ मी दाखवतोय. मला कशी काळजी घ्यायची मला माहिती आहे, पण ह्या विच्चूला मी जादा डिस्टर्ब करत नाही. हे बघा, माझा हात जरी जवळ गेला तर तो चावायचा डायरेक्ट प्रयत्न करतो. आणि त्याचा आहे ना, ही ही नांगी हो का इथं इथं ही नांगी ही विष सोडते हो का इथं, ह्या नांगीमध्ये त्याचं विष आहे. म्हणजे संपूर्ण हिथं ह्याच्या काहीच नाही आहे, हे खेकड्यासारख्या दोन नांगी आहेत, पण विष आहे ना हे बॅक साईडला असणाऱ्या नांगीमध्ये. मग आता त्याला आपण याच ठिकाणी सोडतोय. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. इथून पुढचे व्हिडिओ माझे असेच पाहायला आवडतील का हे.